एका छोट्या सुंदर गावात राहायची एक गोड मुलगी मनस्वी. ती हुशार, दयाळू आणि नेहमी नवीन काहीतरी शिकायची उत्सुक. एका दिवशी ती शाळेतून परतताना जंगलाच्या रस्त्याने चालत होती. अचानक तिच्या नजरेस पडला एक जुना चिराग. मनस्वीने चिराग उचलला आणि हलकेच घासला. आणि मग काय झाला? भूर! आणि त्यातून बाहेर आला एक मोठा जिन्न. जिन्न म्हणाला, "छोटी मुलगी, मी या चिरागाचा रक्षक आहे. तुझे तीन इच्छा पूर्ण करीन." मनस्वी थोडी घाबरली, पण नंतर म्हणाली, "पहिली इच्छा, माझ्या गावात कोणालाही भूक लागू नये." क्षणात गावात सगळ्यांच्या घरात अन्न भरलं. दुसरी इच्छा, माझ्या आई वडिलांच्या आरोग्य चांगला राहावं. आणि तिचे आई वडील आनंदाने हसले. तिसरी इच्छा, मला शिकता यावा, जगभर फिरून ज्ञान मिळवावा. जिन्न हसला, "तू खूप बुद्धिमान आहेस, तुझ्या इच्छा पूर्ण झाल्या." आणि मग तो धुरात विलीन झाला. त्या दिवसानंतर मनस्वी गावातील सगळ्यांची आवडती झाली. ती चिरागाच्या वाप.